ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी महापालिका शाळेत रूमबर वॉलटॉप कॉम्प्युटर प्रणालीचा शुभारंभ. अत्याधुनिक संगणक प्रणालीचा वापर करून महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षण देणारी इचलकरंजी महानगरपालिका ही पश्चिम महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका ठरली असून प्रायोगिक तत्वावर 3 शाळांमध्ये अत्याधुनिक संगणक प्रणालीचा शुभारंभ महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते करण्यात आला.
विद्यार्थ्यांमध्ये डिजिटल साक्षरता वाढवणे आणि भविष्यवेधी शिक्षण देऊन विद्यार्थ्यांना 21व्या शतकात यशस्वी होण्यासाठी आवश्यक कौशल्ये प्रदान करण्याचे उद्दिष्ट समोर ठेवून आज रूमबर वॉलटॉप कॉम्प्युटर प्रणालीचा शुभारंभ येथील छत्रपती शाहू हायस्कूलमध्ये करण्यात आला. सकाळी शाळेत रूमबर वॉलटॉप कॉम्प्युटरची स्थापना म्हणजे शैक्षणिक पायाभूत सुविधा देत विद्यार्थ्यांना प्रगत शिक्षण देण्याचा प्रयत्न आहे. सध्या 3च शाळांमध्ये सदरचा प्रयोग करण्यात आला असून भविष्यामध्ये महानगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्याचा महापालिकेचा मानस असल्याचं महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी सांगितले. यावेळी ऑनलाईन क्लास घेणाऱ्या इयत्ता 7वीतील कुमारी अदिती ठोंबरे हिचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपायुक्त प्रदीप ठेंगल, विजय राजापुरे, नितीन बंडगे यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.